पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवादाला ठोस उत्तर दिलंय. 7 आणि 8 मेच्या रात्री पाकिस्ताननं ड्रोन हल्ले केल्यानंतर भारतानं संयमित आणि नेमक्या लक्ष्य साधत प्रत्युत्तर कारवाई केली आहे. दहशतवादाविरोधामध्ये भारताच्या या निर्णायक कृतीला जागतिक पाठिंबा मिळतोय. America, Europe, Russia, Saudi Arabia आणि इस्रायलसह अनेक देशांनी भारताच्या स्वसंरक्षणाच्या अधिकाराला मान्यता दिली आहे.
पहलगाममध्ये 22 एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याला उत्तर देण्यासाठी भारतानं ऑपरेशन सिंदूर सुरू केलं. या कारवाईत फक्त दहशतवादी तळांवर निशाणा साधण्यात आला. पाकिस्तानी लष्कराच्या ठिकाणांना टाळण्यात आलं. ही एक ठोस पण मर्यादित कारवाई होती. 7 आणि 8 मेच्या रात्री पाकिस्ताननं ड्रोन आणि क्षेपणास्त्रांच्या माध्यमातून भारतातल्या उत्तर आणि पश्चिम भागातल्या लष्करी तळांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. भारताच्या हवाई संरक्षण व्यवस्थेनं हे हल्ले रोखले. हल्ल्याच्या स्थळांवर सापडलेले अवशेष पाकिस्तानचे दुष्ट हेतू सिद्ध करणारे आहेत. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी 8 मे रोजी स्पष्ट केलं की पाकिस्तानकडून पुढे कुठलाही हल्ला झाला तर तो परिस्थिती चिघळवणारा ठरेल. भारताच्या कारवाईत एकाही नागरिकाला हानी पोहोचलेली नाही याकडं त्यांनी लक्ष वेधलं. 9 मे रोजी पुन्हा एकदा पाकिस्ताननं भारताच्या नागरी वस्त्यांवर ड्रोन हल्ले केले. शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. भारतीय लष्करानं प्रत्युत्तर दिलं आणि हल्ले रोखले. भारत आपल्या सीमांचं रक्षण करेल आणि प्रत्येक संकटाला ठाम उत्तर देईल असं भारतीय लष्करानं स्पष्ट केलं. भारताच्या या संयमी पण ठोस भूमिकेला आंतरराष्ट्रीय स्तरावर चांगला पाठिंबा मिळतोय. ब्रिटनचे परराष्ट्र मंत्री डेव्हिड लॅमी यांनी भारताचा रोष रास्त असल्याचं म्हटलं, तर ऋषी सुनक यांनी दहशतवाद कोणत्याही देशानं सहन करू नये असं स्पष्ट केलं. रशियानं संयमाचं आवाहन करताना दहशतवादाचा निषेध केलाय. इस्रायलच्या राजदूतांनी दहशतवाद्यांना पाठीशी घातलं जाऊ नये या भारताच्या भूमिकेचं समर्थन केलं. European Union, France, Netherlands, Japan तसंच अमेरिका या देशांनीही भारताच्या स्वसंरक्षणाच्या अधिकाराला पाठिंबा दिला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताची बाजू घेतली, तर उपराष्ट्राध्यक्ष JD Vance यांनी या प्रश्नाला प्रादेशिक स्वरूपाचं म्हणत संयमाचं आवाहन केलं. इस्लामिक देशांपैकी Saudi Arabia, UAE, Qatar, Iran आणि बांगलादेश या देशांनी भारताची भूमिका मान्य केली. बांगलादेशनं दहशतवादाबाबत झिरो टॉलरन्स धोरण अधोरेखित केलं. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्य असलेल्या पनामा देशानंही भारताच्या दहशतवाद विरोधी कारवाईला समर्थन दिलं. ऑपरेशन सिंदूर सुडासाठी नव्हतं, ते स्वरक्षणासाठी होतं. भारतानं संयम राखून पण निर्धारानं पावलं उचलली. दहशतवादाविरोधात भारत मूक राहणार नाही असा स्पष्ट संदेश यामुळे गेला आहे.
आणि यानंतर.